दाखवल्याच्या नंतर त्यांनी त्यांना खर्चाचा अहवाल सांगितला. मग त्यांना पेलना गेल्यावर त्यांनी लातूर शहरातल्या एका हॉस्पिटलमध्ये म्हणजे ममता हॉस्पिटलमध्ये गेले. मग तिथं त्यांनी सांगितलं ऑपरेशन यांना लेझरचं ऑपरेशन करायचं होतं मुतखड्याचं. मग ते करत असताना त्यांनी त्यांना सांगितले ना ऑपरेशनला आणि तयार झाले त्या ठिकाणी. तर झाल्याच्या नंतर पुन्हा यांचं काय तर म्हणजे लेझरचं ऑपरेशन न होता त्यांचं पोट फाडलं. पोट फाडून यांचं यांची रिपोर्ट आहे तिथं पाहू शकता, माझ्याकडे रिपोर्ट आहे. त्या रिपोर्टनुसार यांची पूर्वी असलेली दोन किडनी असलेला रिपोर्ट आहे आणि नंतरचा यांचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर किडनी नसलेला रिपोर्ट आहे. हे असे
डॉक्टर विश्वास कुलकर्णीकडे जाऊन किडनी संदर्भात काही बोललात का?
ब- बोललो ना, त्यांच्यापाशी गेलो मी.
हां.
तर मी बोललो आणि तुम्ही आमची किडनी काढलो कशासाठी काढलो? तर नाही, किडनी तुझी खराब झाली म्हणून काढलो. पण कुणाला विचारून काढलो साहेब? आणि मी लेझर ऑपरेशन तुमच्यापाशी मी लेझर ऑपरेशन
मुतखड्याच्या. नाही नाही एक मिनिट.
लेझर ऑपरेशन ना लेझरने खडे काढते, लेझर ऑपरेशन खडे काढते.
हां,
मुतखडा मुतखडा
एक मिनिट. मग म्हणजे तुम्ही त्यांना स्पष्ट विचारले की माझी किडनी काढलेली आहे का, तर त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, काढली म्हणून.
काढली त्यांनी. काय पुन्हा म्हणले मला की तुझी खराब झाली म्हणून काढलो मी.
केला.
हा.
त्या लोकांनी फक्त ब्लॅकमेलिंग करणे, धाक दपशा दाखवून पैसे काढायचा प्रयत्न करणे, मग हे तर शक्य नाही. दुसरं मी म्हणजे सांग पासिंगमध्ये सांगायचं म्हणून सांगतो, नॉर्मली ह्या ऑपरेशनची माझी जी फीस आहे, नॉर्मली लॅप्रोस्कोपिक नेफ्रेक्टॉमी अत्यंत अवघड ऑपरेशन आहे, लातूरमध्ये करणारे एक दोघं सुद्धा नाहीच. त्याची दीड पावणे दोन लाख फीस घेतो. हा म्हातारा माणूस त्या दिवशी ते गरीब हूं ये आहे तर नेहमीच असतं सगळं, त्याचं आम्ही निम्म्या पैशात केलेलं आहे ऑपरेशन. ते सगळं झाल्याच्या नंतर हा माणूस आता मला कुणाच्या तरी लांबून निरोप पाठवतो, तो उद्या म्हणेल की मी पाठवलाच नाही निरोप, तो गेला होता माणूस, पण आम्हाला पैसे द्या आम्ही गप्प बसतो, अशा टाईपचे त्यांनी वागणं चालू केलंय. तुम्ही तुम्ही याचा योग्य ते तपास करावा, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही छापावं, माझी बाजू छापा किंवा मला, कारण मला याच्यामध्ये बदनामीची भीती खूप आहे, झालीच आहे बदनामी. मी त्याच्यावर डिफेमेशनची केस करणार आहे. त्याच्या ऑर्गनायझेशनच्या हाताला त्यांनी धरून केलं त्यांच्यावर पण डिफेमेशनची केस करणार आहे. गेल्या दोन पुढच्या दोन चार दिवसामध्ये ती कारवाई पूर्ण होईल, कारण ते काय आजच्या आज मला ते करता येणार नाही. सकाळी ज्या पेशंटनी पत्रकार परिषद घेतली त्याचं खरं खोटं करण्यासाठी, त्याच्यावर टीका करण्यासाठी असं मी काही पत्रकार परिषद घेत नाही आहे. किंवा मी माझी बाजू तुम्हाला सांगावी आणि ती बाजू तुम्ही छापावी, माझा व्हिडिओ द्यावा अशी माझी बिलकुल इच्छा नाही आहे. कारण माझ्या दृष्टीने अशी तक्रार होणं आणि त्या तक्रारीचं डिफेन्स करणं हे माझी बदनामी आहे. मी विश्वास कुलकर्णी म्हणून किंवा ममता हॉस्पिटल म्हणून आम्ही जे आजपर्यंत नाव कमवलं आहे ते नाव अशा रीतीने डिफेंड करायची कधी आयुष्यात वेळ आली नव्हती, पण ती आज आली आहे. त्याच्यात महत्त्वाचा ह्या पेशंटनी जी तक्रार केली आहे त्यात तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो. हा त्रेसष्ट वर्षाचा रुग्ण होता, माझ्याकडे आला तेव्हा त्याला एक पाच सेंटीमीटरचा किडनीमध्ये खडा होता. जनरली एवढा खडा व्हायला पंधरा वीस वर्ष लागतात पाच सेंटीमीटरचा खडा व्हायला. त्यांनी स्वतःच दुर्लक्ष केलं होतं स्वतःच्या तब्येतीकडे. तो माझ्या आधी तीन चार गावातल्या डॉक्टरांना भेटून आला होता. त्याची किडनी ग्रॉसली फुगलेली आहे, ग्रॉस आहे म्हणजे खूप जास्त फुगली आहे. त्या किडनीमध्ये जे मांस असतं लघवी बनवणारं ते अत्यंत पातळ झालं होतं आणि त्याच्यामुळे त्या किडनीमध्ये काम नाही आहे हे सगळ्यांना माहिती होतं. तरी पण आम्ही आमच्या दवाखान्यात त्याची एक स्पेशल टेस्ट असते I V P नावाची, ज्याच्यामध्ये औषध देऊन किडनीचे फोटो काढतात. त्याचे फोटो काढले, जर औषध आलं किडनीतनं तर काम चालू आहे. आम्ही याचे चोवीस तास एक्सरे काढले, दर दोन तासांना तीन तासांनी. चोवीस तासात त्या किडनीतनं पाणी ते औषध उतरलं नाही, याचा अर्थ किडनी खराब आहे. त्याच्यानंतर पेशंटला आम्ही सांगितलं समजावून की तुझी किडनी खराब आहे, ती काढायला पाहिजे. आमच्या दवाखान्यामध्ये प्रिंटेड कन्सेंट असतात इंग्रजी आणि मराठी, ती सोडून आम्ही हाताने कन्सेंट लिहून काढली. कुठल्याही शरीरातला अवयव काढायचा असेल, बोट जरी कापायचा असेल कुणाचं जो परमनंटली जाणार आहे, अशा वेळेस आम्ही वेगळी कन्सेंट हाताने लिहून घेतो की तुझं किडनी काढणं गरजेचं आहे आणि ती काढायला मी परवानगी देत आहोत. त्या किड त्या परवानगीवर त्याच्या बायकोनी, त्यांनी स्वतः आणि साक्षीदार म्हणून मी, तर माझ्यासमोर कन्सेंट घेतली म्हणून मी, अशा तीन सह्या आहेत. पेशंटचं ऑपरेशन आम्ही लॅप्रोस्कोपीने केलं. पेशंट लेझर लेझर म्हणतो, त्यांना कळत नाही लेझर लॅप्रोस्कोपीचा फरक. लॅप्रोस्कोपीने केलं, अत्यंत चांगलं झालं. तिसऱ्या दिवशी पेशंट घरी गेला. आजही तुमच्यापैकी कुणी जर ती सकाळी त्याला बघितलं असेल, अत्यंत ठणठणीत तब्येतीत आहे. तेव्हा त्रेसष्ट होता, आता चौसष्ट पासष्ट आहे. अत्यंत पोलिसांच्या आता नवीन गव्हर्नमेंटच्या नियमामध्ये तक्रार केल्याच्या नंतर डायरेक्ट गुन्हा नोंद. आमचा केस पेपर, त्याची तक्रार सगळं मेडिकल कॉलेजच्या कमिटीत गेलं. त्या कमिटीने असं दिलं की ह्याच्यात सगळं योग्य आहे, ह्याच्यात काही खोटेपणा नाही, फाऊल प्ले नाही. आणि तशी तसा रिपोर्ट आल्याच्या नंतर पोलिसने ती फाईल क्लोज केली. त्यांनी आज सकाळी काहीतरी आरोप केले की मला नाही. त्या सर्व गोष्टीमध्ये आम्ही त्यांना काही काय त्याला फसवणं म्हणा काहीच नाही, सगळं उघड होतं. त्यांना मला दस बारा मानता नाही. आपल्याकडे पेशंट लोकांची पद्धत असते की ह्यांनी सांगितलं नातेवाईक म्हणत मत बोलवतो, काहीतरी आयसोलेट करतात किंवा प्रोटेक्ट करतात. हे सगळं असताना सुद्धा त्या मुलाला माहिती आहे, ते मुलगा मला डिसेंबर भेटायला आला, वडील दोघेही, त्या दोघांना मी परत समजावून सांगितलं. तो म्हणतो, पैसे म्हणला की माझ्या बायकोचं ऑपरेशन तुम्ही केलंय, माझ्या काकाचं केलंय, तुम्ही माझे चांगले डॉक्टर आहेत, हे सगळं बोलून गेला. तेव्हाही त्याला सगळं सांगितलं. त्याच्यानंतर मला जेव्हा त्यांनी जानेवारीत केस केली, कंप्लेंट केली पोलीस स्टेशनमध्ये, त्यानंतर एक दोघांकडनं असे साईड बाय साईड असे निरोप पण यायचे की ते सेटल करायचं का, त्याला द्यायचं का. मी त्याच्या पूर्ण विरोधात होतो तेव्हाही आताही, कारण जे काही मी कमवलंय ते माझ्यापासून कोणी घेऊन जाऊ शकत नाही, माझ्या हाताने कमवलेलं आहे आणि काही झालं तर माझे हात कोणी घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे ह्यांना मी पैसे देणं, ती केस मिटवणं हे माझ्या मनात नाही. तुम्ही लोकांनी मला डिफेंड करावं अशी माझी बाजू, तुम्हाला सत्य माहिती असावं. सत्याला नेहमी त्याच्यात दुसरी बाजू असते आणि ती ती बाजू त्यांनी तमाशा करून आज तो झाकायचा प्रयत्न केला, म्हणून मी हे करतोय. त्या केसमध्ये कुठलाही राम नाही आहे. केस ऑलरेडी त्यांनी त्यांनी इन्क्वायर करून क्लोज केली आहे. पण आज त्यांनी जे काही केलं ह्याचं तर ते फक्त एक्स्टॉर्शन ह्या एका खंडणीखोर ह्याच्यामध्येच येतं. ज्या लोकांना त्यांनी जमा केलं ते त्याचे कोणी पाहुणे रावले नाहीत, काही नाही, केस बंद झाली ते त्यांनाही माहिती नाही. मला तिथं म्हणजे त्या ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्याला काय समजा माझा नातेवाईक कोणी आहे त्याला अशी तक्रार आहे किंवा माझी किडनी काढली, त्यांनी काय करावं, त्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट करावी. तिथे नाही झालं न्यायालयात जावं. स्टेट गव्हर्नमेंटचा महाराष्ट्राचा जे मेडिकल कॉलेजचा रिपोर्ट आला आहे त्याचा रिपोर्टवर त्याचा भरोसा नाही, त्यांनी अजून कुठे रिपोर्ट करावा, तर तसा त्यांनी मार्ग नाही घेतलेला. त्या लोकांनी फक्त ब्लॅकमेलिंग करणे, धाक दपाशा दाखवून पैसे काढायचा प्रयत्न करणे, मग हे तर शक्य नाही. दुसरं मी म्हणजे सांगा पासिंगमध्ये सांगायचं म्हणून सांगतो, नॉर्मली ह्या ऑपरेशनची माझी जी फीस आहे, नॉर्मली लॅप्रोस्कोपिक नेफ्रेक्टॉमी अत्यंत अवघड ऑपरेशन आहे, लातूरमध्ये करणारे एक दोघं सुद्धा नाही. त्याची दीड पावणे दोन लाख फीस घेतो. हा म्हातारा माणूस त्या दिवशी ते गरीब हूँ ये आहे तर नेहमीच असतं सगळं, त्याचं आम्ही निम्म्या पैशात केलेलं आहे ऑपरेशन. ते सगळं झाल्याच्या नंतर हा माणूस आता मला कुणाच्या तरी लांबून निरोप पाठवतो, तो उद्या म्हणेल की मी पाठवलाच नाही निरोप, तो गेला होता माणूस, पण आम्हाला पैसे द्या आम्ही गप्प बसतो, अशा टाईपचे त्यांनी वागणं चालू केलंय. तुम्ही तुम्ही याचा योग्य ते तपास करावा, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही छापावं, माझी बाजू छापा किंवा मला, कारण मला याच्यामध्ये बदनामीची भीती खूप आहे, झालीच आहे बदनामी. मी त्याच्यावर डिफेमेशनची केस करणार आहे. त्या ज्या ऑर्गनायझेशनच्या हाताला त्यांनी धरून केलं त्यांच्यावर पण डिफेमेशनची केस करणार आहे. गेल्या दोन पुढच्या दोन चार दिवसामध्ये ती कारवाई पूर्ण होईल, कारण ते काय आजच्या आज मला ते करता येणार नाही.